आपण सध्या आहोत कोल्हापुरात साकारण्यात आलेल्या विठ्ठल मंदिरामध्ये. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये सध्या आपण जाणार आहोत. खरं तर हे मंदिर साकारले कोल्हापुरातील राधाकृष्ण तरुण मंडळाने. या मंदिरामध्ये विठ्ठल रुक्माई बरोबरच गणपती बाप्पा देखील विराजमान झालेले आहेत. मंडळाचा जर इतिहास बघितला तर गेल्या चव्वेचाळीस वर्षांपासून प्रत्येक मंदिराची प्रतिकृती या मंडळाने साकारलेली आहे. महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील प्रसिद्ध अशी मंदिरे यांची प्रतिकृती या मंडळाकडून साकारण्यात आली आणि ही प्रतिकृती इतके हुबेहूब असायची की प्रत्येक येणारा भाविक त्या मंदिरात जाऊन आल्याचं त्यांना भास होत असे आणि त्याबद्दल ते या मंडळाच्या कार्यकर्त्यांचे असेल, सदस्यांचे असेल, आभार मान देखील मानत होते. आपण सध्या याच मंडळाच्या कार्यकर्त्यांशी बातचीत करूयात. नेमकं कशा पद्धतीनं हे मंडळाचा इतिहास आहे, कशा पद्धतीनं ही परंपरा चालत आलेली आहे, आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. माझ्याबरोबर या मंडळाचे कार्यकर्ते आहेत. नमस्कार, नाव कसं आपलं?
नमस्ते, मी अभिषेक काशीद, राधाकृष्ण मंडळाचा सदस्य.
तर या मंडळाचा जी स्थापना आहे कधी झाली होती, किती वर्ष या मंडळाला झाली आहेत,
आपले मंडळाची स्थापना ही एकोणीसशे एक्क्याऐंशी जी आहे. मंडळाला आता आपल्या चालूला त्रेचाळीस चव्वेचाळीस वर्ष आपलं चालू आहे. मंडळाचं आपल्या एक वैशिष्ट्य असं आहे, या कोल्हापुरात ख्याती मंडळाची, कोल्हापुरात जरी म्हणलं पश्चिम महाराष्ट्रात अशी आपल्या मंडळाची ख्याती आहे की भव्य प्र-, मंदिरांच्या प्रतिकृती, भारतातल्या, महाराष्ट्रात नाही भारतातल्या भव्य मंदिरांची प्रतिकृती हुबेहूब उभा करणार हे मंडळ आहे. आजूबाजूचे खेड्यापाड्यातले लोक असतील, आजूबाजूचे शहर वगैरे असतील, तर लोक इथे दहा दिवसात आवर्जून आपल्या मंदिराला, आपल्या गणरायाच्या आपल्या या भव्य दे-, आपल्या देखाव्याला आवर्जून भेट देतात.
कोणकोणत्या प्रकारच्या मंदिरांची प्रतिकृती या ठिकाणी मागच्या काही वर्षात साकारण्यात आली, काय सांगू शकाल?
अ, आता मागच्या वेळेला जे आपण केलेलं सर्वात म्हणजे आतापर्यंत आमच्या ह्याच्यात जे एकदम म्हणजे उत्कृष्टरित्या जे हे झालं आणि लोकांनी एवढी भ-, भरपूररित्या असे हजारो लाखो भाविकांनी आपल्याला भेट दिली. आपण केदारनाथ हे आपण मंदिर साक्षात जे तिथं आहे ते सेम मंदिर आपण इथं साकारण्याचा प्रयत्न केला आणि ते अगदी हुबेहूब नव्याण्णव टक्के ते शंभर टक्के हुबेहूब आपलं मंदिर आपण इथं साकारलं. लोकांनी आपल्याला जी उत्कृष्टरित्या पोचपावती आपल्याला दिली. त्याच्या आधी आपण असे बरेच गोल्डन हे असतील वगैरे बरेच असे आपण मंदिरे सर्व आपण उभा केलेले आहेत. आणि थोडक्यात म्हणजे असं मंदिराची पण एक दोनदा आपण चेंज म्हणून, अ, अ, एक डिझनी वर्ल्ड म्हणून केलेला आपण. डिझनी वर्ल्ड पण उत्कृष्टरित्या एकदम म्हणजे मस्त जसं ते त्याचं लहान मुलांसाठी ते हे झालेलं. त्यानंतर आपण तो बाहुबलीचा सेट टाईप असेल तो आपण एकदा केलेला. परत बऱ्यापैकी आणि एक नव्वद टक्के आपण भारताच्या म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या बाहेरचे मंदिर केलेत. यावेळेला आपलं एक
हा, म्हणजेच एकूणच मंदिरांचा इतिहास किंवा मंदिराची रचना ही सगळ्या कोल्हापूरकरांना पाहायला मिळावी हाच उद्देश होता.
इतिहास मंदिरांचा कायम आपला उद्देश हा हाच राहिलेला आहे. पहिल्यापासून लोकांची आपल्या मंडळाची ओळखच आहे. मला वाटतं पहिल्या दुसऱ्या वर्षापासूनच मंडळाच्या स्थापनेच्या ओळख हीच आहे आपली की भव्य असं मंदिर उभा करणार हे आपलं म-, अं, मंडळ आहे.
मंडळाच्या या मंदिरांच्या इतिहासाबरोबरच मंड बाप्पा जो आहे तो देखील चांदीच्या दागिन्यांनी मढवलेला आपल्याला बघायला मिळतोय, त्याबद्दल देखील काय सांगू शकाल बाप्पाच्या विशेषतेबद्दल?
आता हे जे आपलं बाप्पाचं जे आहे तो बाप्पाला बरोबर आपल्या जी आपली गणरायाची जी मूर्ती वगैरे आपली जी आहे मूर्तीवर आपल्या भाविकांची कोल्हापुरातले नाही तसेच आपल्या आजूबाजूचे जे खेड्यातले लोक वगैरे म्हणजे जे काही सिटीतले शहरातले जे लोक आहेत भाविकांची अतिशय श्रद्धा असलेली आपली अशी मूर्ती आहे. दरवर्षी भाविक इथे आवर्जून भेट देतात, त्यावेळेला बाप्पाचं म्हणजे दर्शन घेतात भाविक, त्यांच्या काहीतरी भेटवस्तू असेल किंवा दान धर्म हे पहिल्यापासून आपले भाविक आपल्या गणरायासाठी करत आलेले आहेत. त्यातूनच आपण सगळं बाबा मूर्तीला म्हणजे आपलं दागदागिने असतील किंवा हे असतील हे आपण त्यातून म्हणजे हे आत्ताच असं झालेलं असं नाही, हे पहिल्यापासून चालत आलेलं आहे. त्यातनंच आपलं आज मंदिर छोट्यातून मंडळ आपले आज मोठ्यापर्यंत उभारलं गेलेलं आहे. त्यामुळे गणपतीची सजावट असेल, गणपती दागदागिने हे सगळं अतिशय म्हणजे सुंदररित्या आपल्याला लोकांचं प्रोत्साहन मिळाल्यामुळेच आपण हे सगळं आपलं घडलेलं आहे. आणि हे सगळं खरं म्हणजे सोनं चांदी हे आपलं प्युअरच असल्यामुळे आपण त्या ह्याच्यातून ते केलेलं आहे.
नक्कीच यंदा आता तुम्ही जे विठ्ठल मंदिर साकारण्यात आलेलं आहे ते त्याबद्दल काय सांगू शकाल, कशा पद्धतीचं आहे मंदिर, काय काय रचना आहे?
विठ्ठल मंदिरचं एक आता आहे म्हणजे असं डोक्यात एक होतं कार आपल्या मंडळातले जे सदस्य असतील किंवा जे आपले मंडळाचे कार्यकर्ते आहेत, आपण जादा करून आपलं काय झालेलं ऐंशी टक्के आपण जर पकडला तर आपण भारता म्हणजे आपलं महाराष्ट्राच्या बाहेरचं आपण केलं. एक दोन मंदिर आपण महाराष्ट्रात केली पण पण त्याला बरेच वर्ष उलटून गेले, एक दहा बारा तेरा वर्ष उलटून गेले. आपल्याला एक मी हा थोडक्यात एक विषय म्हणजे दुसरा म्हणून सांगतो, आपण उत्कृष्टरित्या शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळ्याचा आपण सेट केला जो हुबेहूब महाराष्ट्रात कोणी केलेला नव्हता. तो सर्वप्रथम आपण इथे शिवराज्याभिषेक हा सेट उभा केला. महाराजांची इथे मोठी मूर्ती सात सहा सात फुटी मूर्ती बसवून जो शिवराज्याभिषेकाला जो सेटअप होता तो आपण सगळा इथे उपयोग केला, त्याला आपण उत्कृष्ट प्रतिसाद मिळालेला. आणि आत्ताचं जे आपलं हे आहे कार्यकर्त्यांच्या एक डोक्यात होतं की बाबा आपलं महाराष्ट्रातलं एखादं हे व्हावं. मग आता सध्या जे आपलं आहे आपलं कुलदैवत आहे, महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे ते आपलं विठुराया. त्यामुळे आपण पंढरपूरचं विठुरायाचं एक बाबा हुबेहूब आपण मंदिर इथे उभे करायचं ह्याच एक अशा कल्पनेमुळेच आपण हे मंदिर आपण साक्षात उभा केलं. ते हुबेहूब जर तुम्ही तिथलं मंदिर बघितलं आणि इथलं म्हणजे आपलं पंढरपुराचं मंदिर बघितलं आणि हे जा आपण जर हा जो उभा केलेला सेट आहे तो जर आपण बघितला तर आपल्याला त्यातून साम्य दिसून येईल.
नक्कीच तुम्ही मित्रांनो बघितलं की कोल्हापुरातलं असं एक मंडळ जे गेली चाळीस वर्षांपेक्षा जास्त वर्षे मंदिरांची हुबेहूब प्रतिकृती मंडळाच्या ठिकाणीच ती तयार केली जाते आणि मग त्या कोल्हापूरकरांना त्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी गेल्याचा भास होऊ शकतो. अशा प्रकारचा इतिहास गेली चाळीस वर्षांपासून राधाकृष्ण मित्र मंडळ हे जपत आलेलं आहे. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.